नमस्कार मित्रांनो, जय महाराष्ट्र. ज्या एकनाथ शिंदेंनी उद्धव ठाकरेंची शिवसेना फोडली आणि उद्धव ठाकरेंना राजकीय दृष्टिकोनातून संपवण्यासाठी आटोनात प्रयत्न केले, त्याच एकनाथ शिंदेंना आता उद्धव ठाकरे यांनी मोठा धक्का दिला आहे. एकनाथ शिंदे यांचा बडा नेता आपल्या हजारो कार्यकर्त्यांना घेऊन एकनाथ शिंदेंच्या शिवसेनेला सोडचिठ्ठी देत थेट मातोश्रीवर येऊन उद्धव ठाकरेंच्या हस्ते शिवबंधन बांधून त्यांनी शिवसेनेत पक्षप्रवेश केला आहे. त्यामुळे हा एकनाथ शिंदेसाठी मोठा धक्का मानला जात आहे. तर उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेच्या गोटातून ही महत्त्वाची आणि शिवसैनिकांसाठी आनंदाची बातमी या ठिकाणी समोर येत आहे. मित्रांनो, जाणून घेऊया सविस्तर बातमी, कोणत्या नेत्यांनी या ठिकाणी कोणत्या ठिकाणाहून उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेत पक्षप्रवेश केला आहे, संपूर्ण माहिती व्हिडिओच्या माध्यमातून. त्या अगोदर मित्रांनो, तुम्ही जर उद्धव ठाकरेंचे समर्थक असाल तर कमेंट बॉक्समध्ये U B T लिहायला विसरू नका. मित्रांनो, जाणून घेऊया सविस्तर बातमी. मित्रांनो, बातमी येत आहे जोगेश्वरीमधून. जोगेश्वरी पूर्व विधानसभा आरे कॉलनीतील शिंदे गटाच्या उपविभाग संघटक सुरेखा घुटे यांनी त्यांच्या सहकार्यासह आज मातोश्री येथे शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षात जाहीरपणे पक्षप्रवेश करून या ठिकाणी एकनाथ शिंदेंना मोठा धक्का दिला आहे. उद्धव ठाकरे यांनी सर्वांचे या ठिकाणी शिवबंधन बांधून शिवसेने पक्षामध्ये या ठिकाणी स्वागत केलं आहे. या पक्षप्रवेशाच्या वेळी स्थानिक आमदार बाळा नर, विभाग संघटक शालिनी सावंत तसेच विधानसभा प्रमुख विश्वनाथ सावंत तसेच इतर पदाधिकारी आणि शेकडो शिवसैनिक या पक्षप्रवेशाच्या वेळी या ठिकाणी उपस्थित होते. आता उद्धव ठाकरेंच्या खांद्याला खांदा लावून काम करू आणि शिवसेना पुन्हा एकदा महाराष्ट्रात उभारीला आणू, असं वक्तव्य, अशी भावना यावेळी या कार्यकर्त्यांनी या ठिकाणी बोलून दाखवली आहे. तर मित्रांनो, तुम्हाला काय वाटतं, या पक्षप्रवेशामुळे आता उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेची ताकद जोगेश्वरी विभागात वाढेल का? आपल्या प्रतिक्रिया कमेंटच्या माध्यमातून नक्की व्यक्त करा. तुम्ही जर उद्धव ठाकरेंचे समर्थक असाल तर कमेंट बॉक्समध्ये नक्की U B T लिहा. मित्रांनो, धन्यवाद. जय महाराष्ट्र.